भिवंडी-वाडा महामार्गावरील खड्डेमय रस्ते आणि रस्त्याने आणखीन एक जीव घेतला आहे. आज सकाळी पीक गावातील एकोणीस वर्ष स्मित पाटील या तरुणाचा अपघातात जागीच मृत्यू झाला आहे. खोपरी येथील प्रशांती हॉटेलजवळ असणाऱ्या ठिकाणी हे घटना घडली आहे. स्मित आपल्या दुचाकीवरून ब्लू स्टार कंपनीकडे कामावर जात असताना महामार्गावरील एकेरी वाहतूक ट्रक खाली चिरडून त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळाली आहे. सध्या या ठिकाणी त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. स्मित हा घरातील एकुलता एक मुलगा होता. अपघातानंतर पीक गावात हलहल व्यक्त केली जात आहे. भिवंडी-वाडा महामार्गावरील खड्डे आणि सुरू असलेल्या अपूर्ण दुरुस्ती कामामुळे प्रवाशांचा जीव धोक्यात आला आहे. स्थानिक नागरिक प्रशासनाकडे लवकरात लवकर योग्य उपाययोजना करण्याची मागणी करत आहेत. तुमचे मत काय आहे? हा जीवघेणा महामार्ग तातडीने दुरुस्त व्हायला नको का? कमेंटमध्ये तुमचे मत नक्की लिहा.